Zingat Flavours तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत उतार वयात सुखी राहण्यासाठी काही खास टिप्स. हा व्हिडिओ तुमच्यासाठी खरंच खूप युजफुल असणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की पहा. टिप नंबर एक, रोज सकाळी पुदिना आणि कोथिंबिरीच्या पानांचे सेवन केल्यास शरीरातील विषारी घटक बाहेर पडतात. टिप नंबर दोन, रोज सकाळी हळदीचे कोमट पाणी प्यायल्याने पोटाची अतिरिक्त चरबी, हृदयरोग, मधुमेह यांसारखे आजार टाळता येतात. टिप नंबर तीन, रक्त शुद्ध करण्यासाठी कारल्याची भाजी दह्यामध्ये बनवून खाणे लाभदायक आहे. टिप नंबर चार, सर्दी खोकला थांबत नसेल तर दुधात केसर मिसळून प्यावे आणि चिमूटभर केसर कपाळ व छातीवर चोळावे. टिप नंबर पाच, गाजराचा रस आणि मध एकत्र करून प्यायल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते. टिप नंबर सहा, तुमचे पाय दुखत असतील तर मिठाच्या पाण्यात पाय सोडून वीस मिनिटे बसावे, यामुळे पायदुखी थांबते. टिप नंबर सात, केसातील कोंडा कमी करायचा असेल तर पालकाच्या भाजीचे सेवन करावे. टिप नंबर आठ, रोज रात्री झोपण्यापूर्वी दोन वेलची खाल्ल्याने जडपणा कमी होतो, युरिन इन्फेक्शन तसेच पचनक्रिया सुधारते. टिप नंबर नऊ, वजन कमी होत नसेल तर दुधीच्या भाजीचे सेवन करावे. दुधीमध्ये लो कॅलरीज आणि फायबर असते, ज्यामुळे वजन कमी व्हायला मदत होते. टिप नंबर दहा, त्वचेचा आजार असल्यास कढीपत्त्याचे सेवन करावे, यामध्ये भरपूर प्रमाणात अँटीफंगल गुण असतात. टिप नंबर अकरा, रोज रात्री झोपण्यापूर्वी कच्चे दूध चेहऱ्यावर लावल्यास चेहऱ्याची त्वचा सुधारते. टिप नंबर बारा, मुतखड्याचा त्रास होत असेल तर रोज सकाळी कोमट पाण्यात लिंबू पिळून प्यायल्याने फार आराम मिळतो. टिप नंबर तेरा, त्वचा तरुण राहावी यासाठी अश्वगंधाचे नियमित सेवन करावे. टिप नंबर चौदा, चिंचेचे सेवन केल्याने लिव्हरचे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. टिप नंबर पंधरा, बद्धकोष्ठता हे श्वासाच्या दुर्गंधेचे मुख्य कारण आहे. हे दूर करण्यासाठी रोज बडीशेप खावी. टिप नंबर सोळा, रोज काळा मनुका खाणाऱ्या व्यक्तीला कोणताही आजार होत नाही. टिप नंबर सतरा, कडुलिंबाच्या पाण्याने अंघोळ केल्याने अनेक आजारांपासून आराम मिळतो. टिप नंबर अठरा, खोकला जात नसेल तर बत्तासे मिसळून पाणी प्या, खोकल्यापासून आराम मिळतो. टिप नंबर एकोणवीस, चेहऱ्यावरील काळे डाग दूर करायचे असेल तर चेहऱ्यावर लिंबाचा रस लावा आणि थोडा वेळ तसाच राहू द्या, डाग निघून जातील. पण पॅच टेस्ट घ्यायला विसरू नका. सर्वांची स्किन वेगळी असते, त्यामुळे चेहऱ्यावर कधीही काहीही लावण्याआधी पॅच टेस्ट नक्की घ्या.
टिप नंबर वीस, लघवी करताना जळजळ होत असेल तर नाश्त्यासोबत काकडी खा, जळजळ निघून जाईल. टिप नंबर एकवीस, जेवणात जास्त तूप खाल्ल्याने घशाचा संसर्ग होतो. टिप नंबर बावीस, शरीर दुखत असेल तर त्यांनी मखाना शिजवलेले दूध प्यावे, त्यामुळे शरीराच्या दुखण्यापासून आराम मिळतो. टिप नंबर तेवीस, सुरकुत्या नाहीशा करण्यासाठी हिरवी आणि पिवळी शिमला मिरची फायदेशीर आहे. टिप नंबर चोवीस, रोज बीटरूटचे सेवन करा, त्यामुळे तुमचे पोट बाहेर येणार नाही. टिप नंबर पंचवीस, रोज झोपण्यापूर्वी एक ग्लास पाणी आणि लवंग खाल्ल्यास ॲसिडिटी आणि पोटदुखीचा त्रास होत नाही. नंबर सव्वीस, जेव्हा भूक लागलेली नसेल तरीही काहीतरी खावेसे वाटत असेल तर गुळाचा वापर करा, ते तुमचे शरीर आणि मन दोन्ही ताजेतवाने करेल. टिप नंबर सत्तावीस, जर तुमच्या डोळ्यात पाणी येत असेल तर रोज सुरमा किंवा काजळ लावा. I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच युजफुल ठरेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. अशाच नवनवीन टिप्स आणि माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या Zingat Flavoursला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.